गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी इथल्या धरणाच्या भिंतीला करण्यात आलेलं दगडी पिचिंग निखळलंय. धरणाच्या पात्रात मोठ्या प्रमाणात झाडं झुडपं वाढली आहेत. पाटबंधारे विभागानं या धरणाच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्यानं नाराजी व्यक्त होतीये. पाच गावची तहान भागवणाऱ्या या धरणाची पाटबंधारे विभागानं तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी होतीये. गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्वेकडील हलकर्णी भागात तेरणी गाव आहे. या गावचा शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याच्या दृष्टीनं शासनानं एकोणीस जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी या ठिकाणी लघु पाटबंधारे प्रकल्पाला मान्यता दिली. एकोणीसशे ब्याण्णव साली सर्वेक्षण करण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली पन्नास लाख रुपये खर्चून हे धरण बांधण्यात आलं. या धरणाची ढोबळ पाणीसाठा क्षमता एकशे बावीस पूर्णांक पंच्याहत्तर दशलक्ष घन फूट इतकी आहे. तेरणीसह हलकर्णी, कवळीकट्टी, बुगडीकट्टी, चंदनकूड या पाच गावांच्या नळ पाणीपुरवठा योजना याच धरणावर अवलंबून आहेत. गेली दोन तीन वर्ष हलकर्णी परिसरात पाऊसमान कमी असल्यानं हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं नाही. सध्या या धरणात एकोणीस टक्के इतका पाणीसाठा आहे. पाच गावची तहान भागवणाऱ्या या धरणाच्या देखभाल दुरुस्तीकडे मात्र पाटबंधारे विभागानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळं धरणाच्या भिंतीला करण्यात आलेलं दगड पिचिंग पूर्णतः निखळल्यानं भविष्यात धरणाच्या भिंतीला धोका होऊ शकतो. भिंतीवर झाडं झुडपं मोठ्या प्रमाणात उगवली आहेत. झाडं आणि झुडपांच्या मुळांमुळे भिंत खिळखिळी होऊ शकते. गावच्या पश्चिमेकडून वाहणारा ओढा धरणाला जोडण्यात आलाय. मात्र या ओढ्याच्या पात्रात देखील मोठ्या प्रमाणात झुडपं वाढली आहेत. तसंच धरणात मोठ्या प्रमाणात गाळ साचलाय. पावसाळ्यात धरण पूर्ण क्षमतेनं भरून देखील उन्हाळ्यात पाण्याची पातळी झपाट्यानं खालवते. धरणातील गाळ काढल्यास पाणीसाठा वाढेल आणि उन्हाळ्यात मुबलक पाणीसाठा शिल्लक राहण्यास मदत होईल. पाटबंधारे विभागानं धरणाच्या देखभालीसाठी दोन खोल्यांची चौकी बांधली आहे. मात्र सध्या या इमारतीची देखभाली अभावी मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. ही इमारत बेवारस स्थितीत पडू नये, त्यामुळं एकूणच पाटबंधारे विभागानं तातडीनं लक्ष देऊन या सर्व समस्या सोडवण्याची गरज आहे.